आहे या आरोपीचा वडील, तर वडिलांना तसाच विषय झाला, तुझ्या मुलाला आरोपी करतो पैसे दे, पैसे नाही दिले मुलाला आरोपी करतो म्हणाले, तुला आरोपी नाही करणार, तुझ्या आईला आरोपी नाही करणार, पैसे नाही दिलेस तर त्यांनाही आरोपी करणार, तुझ्या बहिणीला सुद्धा आरोपी करतो म्हणताय.
एक पोलीस, ज्या पोलिसाचं नाव आहे मुन्ना देशमुख, या मुन्ना देशमुखने आरोपी क्रमांक दोन सह आरोपी जो की गुन्ह्यातला मुख्य आरोपी नव्हता त्याला पन्नास हजार रुपये तातडीनं लवकरात लवकर आणून दे म्हणून भयानक भयानक त्रास देऊन त्याला पन्नास वेळेस मारलेला आहे. माननीय न्यायालयाने त्याचा आता मेडिकल करण्यासाठी पाठवलेला आहे. हा त्याचा भाऊ आहे, याला सुद्धा तसाच त्रास आम्ही पोलीस रेकॉर्डिंग करून सुद्धा ठेवलेला आहे, एक व्हिडिओ सुद्धा बनवून ठेवलेला आहे. पोलिसात आरोपीचा फोन बंद झाल्यानंतर आरोपीच्या मोबाईलची कस्टडी जेव्हा पोलीस घेतात, कस्टडी घेतल्यानंतर कस्टडी घेतल्यानंतर तो फोन परत चालू होतो. एकदा पोलिसांनी कस्टडी घेतलेला फोन पुन्हा परत चालू होण्याची काय गरज आहे? तर त्याच्या फोनवरून पी एस आय मुन्ना देशमुख वारंवार आरोपीच्या नातेवाईकाला फोन करतात की पन्नास हजार रुपये आत्ताच्या आता घेऊन ये, आणि आरोपी तिकडून बोलतोय की पन्नास हजार रुपये काही करून तुम्ही घेऊन या, नाहीतर माझ्या जीवाला धोका आहे, मला आज मारून टाकणार आहेत. आमच्याकडे तो पुरावा सुद्धा आहे. या हे आरोपीचे बंधू आहेत.
माझं नाव विकास अंकुश कोळी. माझ्या भावाच्या मोबाईलमधून मोबाईल ऑन करून माझ्या मित्र माझ्या अनिल भावाच्या मित्राला फोन लावून तुझ्या भावाला सांग पैसे आणून दे, नाहीतर तुझ्या भावाला असं करतो तसं करतो, तुझा तुझ्या तुमचं शिक्षण झालेलं आहे दोघा भावाचं बी, तुमच्या शिक्षणावर का ह्याच्या ह्या आरोपामध्ये तुम्हाला गुन्हा दाखल केल्याच्यानंतर नोकरीला कसंही करतात, पटकन जे आहे ते काय ते पैशाचं नियोजन लावून पटकन या, नाहीतर तुम्हाला मलाही फोन लावून काय मित्रा कुठे आहेस तू, येतोय का, गाडीची चावी देतो, असं करतो हे करतो म्हणून त्याला मला कंटिन्यू आम्हाला दोघाला जसं वारंवार बोलवले, आम्ही स्वतः जाऊन त्यांना भेटलो साहेबाला, काय अडचण आहे सर, काय आहे ते क्लिअर सगळ्या गोष्टी तक्रार करतो. आम्ही विचारलं असता त्याने असं असं करून तू काय कर, तू जा, तुझ्या भावाला मी गाडीची चावी देतो म्हणून इथून गेटवरून सायंकाळी चार वाजता नेलं होतं. तसंच चार वाजता नेल्याच्या नंतर त्यांनी सकाळी आठला गुन्हा दाखल करून त्याला मुख्य आरोपी म्हणून त्याच्यामध्ये तसंच तुझ्या बी बहिणीचं नाव घालतो, तसंच तुझे शिक्षण झालेलं आहे, तुझ्या बी तुझा तुझा बी मध्ये असं आहे म्हणून तुझ्यावर बी उद्या चालून मी काही करू शकतो. माझ्याकडे गुरु गुरु डोळे फाड फाडू असं बघायला लागले.
कोण बघत होता?
असं ते मुन्ना देशमुख जे आहेत पी एस आय तुमचे आपलं M I D C police station, जेव्हा मी गेलो तर असं असं मुंडी खाली घालून हे काय आता तुझ्या दोघांची झाली, आता तुझ्या बारक्या भावाची तुझ्या वडिलाची, आता तुझी बारी आहे, तू या गल्लीत तुझं काय करायचं ते बघतो मी, या नाही तर नाही तुला कोणत्या बी केसमध्ये तुला कसा आरोपी करायचे काय करायचे हे माझ्या हातात आहे, मी पी एस आय आहे, माझी पोच काय आहे तुला दाखवतो, तुला कुठं काय करायचं जा, तुला काय बघायचं ते बघ. असं खूप खूप मला त्रास देऊन त्यानं मला कंटिन्यू मोबाईलवर फोनवर फोन लावलेला आहे. त्याचा टोटल रेकॉर्डिंग माझ्याजवळ आहे अवेलेबल, त्यानं कुणा कोणाच्या मोबाईलवर फोन लावलेला आहे टोटल माझ्याजवळ त्याचा पुरावा आहे. याचा आढावा तुम्ही मी एक अनुसूचित जमातीचा आहे म्हणून त्यांनी मला टॉर्चर करतात काय? उद्या चालून मला काही करू शकतात ते. माझी व्हॅलिडिटी आहे म्हणून त्याला सगळ्या गोष्टीची माहिती आहे. उद्या चालून मी शिक्षणासाठी कोणत्या गोष्टीला बाहेर गेलं तरी तर यांनी काही करणार आहेत. उद्या चालून आम्ही शिक्षण ह्याच्यासाठी घेतलंय का? गोरगरीब आम्ही गोरगरीब आहे म्हणून तुम्ही वारंवार त्रास देते काय? तुम्ही पी एस आय म्हणून आम्हाला त्रास देताय कोणत्याही गोष्टीचा? आम्ही जगायचं का नाही? आम्ही बाहेर हिंडायचं का नाही? उद्या चालून तुम्ही काही करून आम्हाला कोणत्याही गुन्हा दाखल आ- आरोपी करून तुम्ही आमच्या जीवाला जीवाशी हे करणार वारंवार. मग ह्याचा ह्याचा काय म्हणजे तुम्ही तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून काही करू शकता का? म्हणजे आम्हा आमचा काय त्याचा रोल आहे का नाही? का आम्ही जगावं का नाही? हा, आम्ही राहायचं कसं, काय वागायचं कसं, गल्लीत यायचं का नाही? तू कसा गल्लीत येतो, तू राहतो गावाकडे, तू ये तर तुला दाखवतो, तू काय करायचं तुला, तू ह्याच्या पुढे बघतो म्हणून त्यानं मला वारंवार टॉर्चर करताय. इथून जाते वेळेस सुद्धा आता जे काय तुला बघतो म्हणून मौनी खाली करून असं गेले, वजनात गेले, ठीक आहे म्हणून गेलेलं आहे.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.